हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आज आहे माझा बर्थडे. तर बघा, बर्थडेसाठी कोण कोण आले आणि कसं डेकोरेशन चालू आहे. तर इकडे आले बघा पप्पा आणि मम्मी. तर यांचं बघा हॅपी बर्थडेचं चिटकवायचं चालू आहे. बघा, अशा कलरमधनं कसलं चमकतंय, छान छान. तर येताना पप्पांनी पण केक आणला आणि यांनी पण केक आणला. रात्री पण सेलिब्रेट केला 12 वाजता. तर बघा कोण कोण आले, बायका, मम्मीच्या मैत्रिणी. इकडे बघा, मम्मी पण आली आणि सगळीच आलेत. Thank you, thank you. अजून काय? चला, आता बर्थडे करायचा आहे. हां, तर बघा ह्यांचं चालू आहे मस्त मस्त असं. कसलं चमकतंय भारी. Happy birthday. इकडे बघा, ही बघा आमचे फोटोज.
होईल ना हे जनतेचा कलर एक सारखा नाही, दिसतं का ते?
हा, कलर सेमच आणला की. कुठेतरी लावा इकडं. बर्थडे दिसायच नाही किती चमकतंय.
नाही, चमकीमुळे चमकतंय.
चमकीमुळे चमकतंय. बघा, पप्पांनी आता डेकोरेशन करते. तर फुगा वगैरे, फुगा उडवायचं आणलंय की, आणलंय की.
वर घ्यायचं जरा थोडंसं. थोडं वर हे असं चिटकलं ना एवढं दिलं तर ते
बघा. आणि आता मम्मी आणि पप्पा जायचं म्हणतात, तर त्यांना जाऊन देणार नाही, थांबवणार आहे. इकडं गाणी लागली देवाची. ही बघ, हे बघ, इथं मंदिर आहे. मम्मी दाखवते. तर रोज संध्याकाळी पोपट येतात, सकाळ संध्याकाळी येतात.
पोपट येतात.
पोपट येतात. हा, पोपट, पॅरट, पॅरट. Double two in one आणलाय का? कुठं आहे? हे बघा मम्मीचं सामान. कुठे हो? होय, मला सांगत नाही कुठं काय आणि कुठं काय, नुसतंच खावायचं. अरे दमाने. चला, मम्मा कुठे? ही बघा, मम्मीने माझ्या येताना मस्त पवनला भजी आणली मस्तपैकी. इकडं फटाका आणलाय आणि ही त्यांनी आणले केकवर. आणि एक मम्मीच्या केकचं आणि एक त्यांच्या केकचं. तर आता मम्मी घेणार आहे ताट करून. काय म्हणते, कस काय रोजची गाणी बघ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर आज मी कशी दिसते सांगा नक्की कमेंट करून. आहे का नाही? काय बघता? चालू द्या, चालू द्या तुमचं. बघा, हे दोघं कसं काय करतात डेकोरेशन मस्त पैकी. ओ, फुगा आणलात का हो? फुगा.
तूच फुगा एक तूच.
मला फोडायला फुगा. का असली चिकट टेप लावली? डबल टेपची आणायची असते हो, पांढरी.
तिथं आतमध्ये.
रासून द्या. बघा, आता ही पडद्यालाच मॅचिंग आहे.
इथं मी बसणार. रात्री पण 12 वाजता केला बर्थडे सेलिब्रेट, आता पण लय वाजल्या. चला मस्तपैकी आता मी बसते हिते आणि बघते कसं चालू आहे. हाव.
इथं तू बस, इथं काहीतरी घे की टेबल काय.
पाय दुखायला लागले, काय खरं.
झाले आरती, चला करा बर्थडे साजरा.
झाली आरती.
चला, आहे का नाही?
कापा केक आता.
का?
कापतो केक.
एक वहिनी राहिल्या का कमी राहिल्या? फोन करून घेतो का बोलून?
बर्थडे.
म्हणलं वहिनी राहिल्यात, म्हणलं इथं इथं सगळे यायचे तर तेवढंच राहिले दोन दादा.
पुढच्या बर्थडेला.
चला, हा, घ्या ओळ.
ही इंबाची इच्छा तर.
ए, त्याला टेन्शन देत, त्याला टेन्शन येते.
शीतलला लय.
चालेल.
मम्मी म्हणून लय चाबरापणा करते काय दातच.
हा, इकडं फोटो काढू. हा, इकडे बघ सुधी.
मला जमत नाही, पण आता आता ह्यांनी शिकवले.
मग शिकायचं तसंच आहे, दुसरं काय असतं. चला.
आम्हाला जायचं.
कुठं जायचंय?
लायले जवळ रोज भेटायची.
परत तिथूनच हक्क असते.
काय करती देविका? आजी कुठे गेले? काय दिसलंच नाही.
आता घरी म्हणजे त्यांनी गेला आरतीला दादा काय.
कसली?
तसं लागायचं नसतं शीतल, उभं राहायचं आहे.
नाही तर मला दे.
गिफ्ट देताना फोटो काढायचा, इकडे बघायचं.
बर्थडेला बघ की आजीला पण.
अहो, त्यांच्या हातात द्यायचं असतं आणि नंतर फोटो काढा म्हणायचं माझ्या गिफ्ट.
आता आहे का?
यज्ञेश.
ओके.
बघा शीतलताई, इथं इथं फोटोकडे.
कुठं बघा.
अहो, नीट बघा.
कुठं बघा.
नीट बघा अहो, इकडं.
इथं इथं हळद लागली तशा.
तोंड भरायचं.
आता देवा.
घेऊ येतो, चला रील्स काढ हा.
माझ्या नको.
अरे ते लय टाकते भीती मरणाची ती.
नाही, ह्यात ह्यात पडतं.
नाही ते.
रात्री माहिती घसा बसलेला ते खाऊन, रात्री पण उडवलेलं.
ते पण माची साहित्य इथं मग.
रात्री केकला.
केक खाल्ला आहे 12 वाजता. मी सगळ्या विश केले मी.
मग काय, तुम्हाला म्हणणार होतं के केक आला.
कधी?
मी ती काढत होती.
चला. लावते असले तर लाव, तसं काय नाही माझं इथं.
इथून उगाच खूप असतं लागा.
To you. May you have many years. May you have many years. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मंडळ आपले आभारी आहे.
डायरेक्ट.
सगळे आल्याबद्दल.
पप्पा डायरेक्ट. मग सगळे आले तर आभार मानणे.
राहिलं की का?
ते उडी थांब. वाजलं वाजलं वाजलं.
हवा आता एवढं आणलेत म्हणल्यावर.
आणि माझ्या दाडा केलं मग काय मग आता?
आणि खाऊ चॉकलेट.
आणलं मम्मीने. खालचं खालचं चाल.
हा, खालचं खालचं नाही खा, कुठला तरी खा. इकडं बघ.
असलं खाऊनच झाडाची सगळ्या किडले ते सगळे.
मग तसंच असतं बारक्याचं शेजार. चॉकलेट खातो का तू?
मी तर लय मोठा होता अजून.
कॅडबरी तर नाही खाते.
कॅडबरी लय खाते.
त्याला काय हरकत नाही. हे जर राहिलं की त्याचं
चला चल.
तू खायचा का केक?
बारक्या पोरांना मस्त द्यायचा.
खोकला येत तसं. अरे हो, तुझ्या चाल काय काय तुझ्या चाल काय काय मग?
मी बारका नाही.
तुम्ही म्हणायचं असतं बाळू बापू पिलू.
त्याला आता केक दिला की लवकर.
त्याला बापू नेमकं कोणतं?
आता त्याला दिला केक.
शीतल.
चला. चल.
आपला नंबर.
शीतल.
शीतल मम्मी, चल केक जा.
की अगं?
दुसरी बहिणी आलं ती तिला चारायचं का नाही?
ते दुसऱ्याने कापली नसलं का आपण ते जाईन नेमा चाकू मोडून.
मोडून.
हा, इकडे बघ. ओके, मस्त खा सगळा. तेच की. तर चला, कापून घेते केक सगळं कटिंग करून द्या मम्मी कापून हा.
चालू काय?
चल चल चल.
लय गार कोणचं आहे?
दोन्ही सारखंच आहे.
हा करायचं लय.
हो बघ, हा कर. इकडे बघ. ओके, खा सगळा केक आणि ते आता बसून बसून खा की रस केक.
दोन दोन.
ओके, सगळ्यांना स्वयंपाक करायचा, तुम्ही कुठे चालला पळत लगेच? चला, पप्पाने तर केक पप्पालाच राहिलं रेट घ्या. हा बघ इकडे मस्त पैकी. ओके.
फोटोच राहिले तो काढायचं. ए, तो घेतला केक ताई? घे अजून घेऊन जा.
परत
ए, जा मम्मीकडनं केक घेऊन जा.
चल.
घेते ते फोटो.
बासली झाली.
खा खा, असू दे.
हा, त्याला पुसा.
ए, तसं काय करते?
चला, कुठल्या हॉटेलला जायचं जेवायला?
778899. तुला माहिती आहे का नवीन लॉन्च केलंय मी? कुठं आहे माहिती आहे का? दुबईच्या अलीकडे ते बावडा माहिती आहे का? त्या बावड्याच्या अलीकडे.
ती निघाली काय नाही काय करत.
काय करते मग? गी लवकर. ए,
कोणीच भरवलं नव्हतं.
मग काय?
जाऊ दे की.
मग काय?
भरवलं काय?
बघ, केक खा की. हे केक खा. सगळी राहिले थांबले होते, सगळे गेले आता. केक वगैरे खाऊन गेले मस्तपैकी. आता राहिले तर राहिलेले खा बसून. असू दे, खाल्ला असेल तू मगाशी केक, मला माहिती आहे कार्यक्रम.
नाही का, तुम्हीच खाल्ला.
अरे ऐक की, तुझा व्हिडिओ काढला.
आम्हाला तर आलाच नाही.
ऐक की, लाईट गेली ना आता सगळ्यांना केक वाटप, सगळे राहिलेले घरचे.
मी तर जेवणार नाही बाबा, माझी केकने पोट भरलं.
होय, तू जेवू नको पण घरच्यांना स्वयंपाक कर. तसं करू नको. बाय पप्पा मम्मी राहते बाबा.
हॉटेलला जायचंय ना?
हा.
हॉटेल.
हॉटेल जाऊ की मग, हॉटेलचा पत्ता सांगितलाय, मग तिथं जायला लागेल. मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन झालाय आणि इकडे केक झालेत बऱ्यापैकी खाल्ल्यात. तर स्वयंपाकाची तयारी करूया आपण. स्नेहल, करा स्वयंपाकाची तयारी करा. आणि हे काय चमकते? बर्थडे झाला आणि आता शिक मामा आल्यात. कसं मामा करायचं?
मी काय म्हणलो तुला बाहेर आहे.
मला म्हणला होता.
टाइम भेटल्यावर येईन म्हणलं मी.
हा.
बरोबर का नाही? माझं काय चुकलं असलं तर सांग.
आता स्वीटीला विचार, माझ्यापाशी काय नाही, स्वीटीला विचार. आता बघ मामा आलाय.
Happy birthday.
Thank you.
Cake आणखी पप्पाला म्हणते की मामाला माहिती आहे, अशी का करते?
बघ,
माझं काय मिळच लागा.
हा? केक बिक आण मामाला खायला.
चला की आता घरात.
चला की.
काय होतंय की बाहेर?
झालं.
काय ना, बसलेच बोलत गप्पा.
काय नाही, इथं बसू आम्ही.
नको, मच्छर चावत्यात इथं, ते पाण्याने मच्छर.
सवय आहे.
सवय असली तर ना
काय सुद्धा अडचण नाही.
परत मच्छर जाळी आणून बसायला लागेल इथंच.
काय नाही, काय नाही अडचण.
ए, आणि केक खायला या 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 या.
तू का वाटताय?
हा तर आहे का मिटलं तिथे कसं करायचं?
मी होतो, मी होतो घरी.
तेच काय.
मी होतो घरी म्हणून विचारलं, तू का आली?
तुझ्या बघा, असं मस्तपैकी सेलिब्रेशन झालंय आणि आपल्या झाडात बसले आता. काय काय?
डबल काम.
हा. केक दे.
म्हणलं की हॅपी बर्थडे म्हणलं की. ए, हॅपी बर्थडे म्हणायचं काय म्हणायचं असतं?
Happy birthday to you.
केकचा कसा राडा केला. ही रात्रीचा नाही, ही रात्रीचा आहे. ही आता आणलेलं केक आहे तो.
आता दोन आणलं, रात्रीचा एक, तीन केक आहे.
मामा उशीर झाला. मगाशी दिसला जेवण मध्ये, म्हणलं दोन शब्द बोलाव तुला, गडबडीत होता.
काढ की जरा मोठी स्लाइस काढ की.
हा, म्हणलं ये लवकर म्हणून सांगावा, म्हणलं गडबडीत असं.
नमान दमाने. फोन लावलाय काय कानाला? तसं का करते? तरी म्हणलं आता फोन लावला का?
तू चालते का मामा तुला चालते?
ए, खायला लागतंय.
का?
तू थोडा खा मामा.
तसं बरं दोन दातात धरते या.
लय मोठा जसा काय लय मोठा घास खाल्ला असं करते या.
असू दे, आजच्या दिवसाच असतंय.
एकदा घालायचं तोंडात.
डायरेक्ट.
चारतो मी दाजीला मग.
मला नको, मला नको. मी खाल्ला.
मग मी नसतो खात.
मग
दाजी पळायला लागलं होतं काय?
उठून निघालं होतं.
अम्मा अम्मा, अहो इथं हाडे होतं त्यामुळे पण केलं.
थोडं राहू द्या आता.
ह्याच्या बी हार्ट आहे बघा, ह्याच्या बी हार्ट आहे.
हम्म.
दोन्ही पण.
खातोस.
एक बापांचा आणि एक जावाई बापांचा. ऐ, मला नको. तू खा की.
आम्हाला खाऊन कंटाळा आला.
खा.
काय तर.
तू खा म्हणलं आम्हाला.
पोरे, माझ्याकडे आणखी तर मला पाणी.
आता कसं मिटलंच, आता कसं करायचं? हम्म. हा, घ्या गेर टाकून पुढं मामा, घ्या गेर टाकून. त्याला काय असतं दवा.
आणि दोन खाते.
हे आणली असते चकुली, ती कसली बाहेर दिसलं असतं की नाही?
नाही, मी इकडे इकडे आलो.
इकडं बाहेर गेलतो, इकडून इकडं आले.
मगाशी होती छकुली, आणली होती ना हिला जेवू.
चला. स्नेहल, वर का स्वयंपाकाचं उशीर व्हायला लागला.
दारू जर लागते.
मामे उठा, स्वयंपाकाचं बघा, उशीर होणार. चला.
इकडे इकडे.
चला, पाहुणं जेवण वगैरे करून घालतो आणि व्हिडिओला इथंच एंड करतो. चला, बाय बाय. बर्थडे कसा वाटला कमेंट करून सांगा. बाय बाय म्हणून बस झालं. चायनीज डोळं.